काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही आणि असा ज्याचा क्षण. सोळाव्या शतकात शिवनेरीवर तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजली, असं म्हणतात आनंदाची उबळ झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. एक आरुळी त्या सह्याद्रीच्या कडाकपाळात गुंदमलेली आणि माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलिताचा कैवारी जन्मला, दुष्टांचा शहारी जन्मला. अहो तो माझा राजा जन्मला, तो माझा शिवबा जन्मला. सह्याद्रीच्या खुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या खुशीत एक हिरा चमकला, भगवा टिका चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. इतिहास घडवणारे असे जन्मले ना कुठे, इतिहास घडवणारे असे जन्मले ना कुठे. झुकवितो त्या हिमालया, पूजते पूजितो शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरेत, आमच्या मनात जागवंत धडकतात आऊसाहेब. विसरलं नाही त्या लाख मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातून अश्रू आपोआपच गळतात. अरे जिथे पडती पावले आमची त्या झिसासाच्या वाटा, जिथे पडती पावले आमची त्या झिसासाच्या वाटा. वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा, वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा. परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्ही विशिष्ट प्रकारची जात तयार करतो, परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? जो शेवटपर्यंत मरेपर्यंत मागे हटला नाही तोच खरा मराठा. तो कुठल्या जातीचा असू द्या, तो कुठल्या धर्माचा असू द्या. आज आम्ही या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा फार महत्वाचा मुद्दा आहे. जयंत्या काय सगळ्याच्या साजऱ्या होतात का? आपल्याही होणार आपण मेल्यावर. अहो, जी व्यक्ती रयतेसाठी जगती ना त्यांच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांसाठी शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातींच्या मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी, जीवा, महाला, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेताजी पालधर अशा मावळ्यांसोबत शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या मावळ्यांबद्दल थोडक्यात एवढीच माहिती सांगते. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहिला त्याचं नाव तानाजी, जो आठ तासात दिल्लीवरून पुण्यात घोडा आणतो त्याचं नाव संताजी, आणि जो धान्या वाघाला एकटा समोर जातो व त्याला उभा पाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे नंदनवनाचे तोरण बांधतो, तो म्हणजे आमचा शिवाजी, आमचा शिवाजी. त्या काळची मावळे एकनिष्ठवान होती. आजकालच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुंदर शब्द शब्दात लिहून सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, तर ती लाज आपल्यामधील दुर्गुणांची बाळगा. आपल्यामध्ये जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजे, ते काढून टाकले पाहिजे. शिवराय ऊन व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजकालच्या पिढीने काय आदर्श घेतला हो त्यांचा? आजकालची बहुतांशनी काठी थर्टी फर्स्टच्या रात्री गड किल्ल्याच्या पायथ्याशी घाणेरड्यासारखी पार्टी करत बसले तर त्यांच्या घरची सुरक्षित राहतील का? हा फार महत्वाचा मुद्दा आहे. ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण फक्त आणि फक्त शिवरायांच्या मनात हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची ताकद होती, हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची ताकद होती. अहो, त्या गुलामीच्या काळात शिवराय नामक झंझावात जन्माला आले, छत्रपती म्हणून राज्याचे तारहरण झाले, तारहरण झाले, तारहरण झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातींच्या मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आजकालची बहुतांशानी काठी काय म्हणतात? आम्ही शिवरायांचे मावळे, आम्ही जिजाऊंचे मावळे. तोंडात मावा, खिशात पुडी, हातात दारूची बाटली. कसले रे तुम्ही मावळे? छत्रपती शिवाजी महाराज या शब्दाचा अर्थ तरी माहित आहे तुम्हाला? छ म्हणजे छत्तीस हातींचं बळ असणारे, प म्हणजे त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जग जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊंचा पुत्र, महा म्हणजे महाराष्ट्राची शान, महा म्हणजे महाराष्ट्राची शान आणि राम राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा. एवढा मोठा अर्थ होता या शिवाजी महाराजांचा, तर त्याचे कार्य किती मोठे असते याचा विचार करा, याचा विचार करा. आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार देखील नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. ताजमहल अगर प्रेम की निशानी है, ताजमहल अगर प्रेम की निशानी है, तो शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है, तो शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है, एक शेर की कहानी है. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि शब्द राज करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती होय, राजा शिव छत्रपती होय. शब्दही पडे अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडे अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. इंग्लंडचे ग्रेफर्ड म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज हे लढाऊच नव्हते तर सामाजिक अर्थज्ञानाचे उत्तम राजकीय पुरुष होते.
उत्तम राजकीय पुरुष होते. माझ्या मित्रांनो, अनेक दरबारात नाचगाणी व्हायची, पण माझ्या राजाच्या दरबारात नाचगाणी कधीच झाली नाही. आ, माझ्या मित्रांनो, आज साडेतीन या मराठी मातीच्या मातीला शिवरायांची गरज पडते. शोकांतिका आहे ना, असं वाटतं भले पहाट उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून, या काळजातून, या मनातून राजाला साथ घालावी, हाक मारावी, विचारावं, सांगावं, म्हणावं की राजा कशी पकडली हो बलाज धारण तलवार, राजा कशी पकडली हो बलाज धारण तलवार. आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप उचलताना हात लटलट कापतोय. राजा तुम्ही राज्य वेडे स्वराज्य वेडे होतात. आज हा तुमचा मावळा म्हणतो आम्ही दोन आणि आमचे दोन, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा झालाय चौकोन, चौकोनातले गेले दोन तर उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती झाली आहे महाराष्ट्राची. महाराज रायगडावर उभारली शिवरायांची गुढी, महाराज रायगड रायगडावर उभारली तुम्ही शिवरायांची गुढी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मडी. तुम्हामुळेच पाहिले आम्ही देवळाचे कळस, तुम्हामुळेच पाहिले आम्ही देवळाचे कळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणातली तुळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणातली तुळस. जिजाऊंनी जसे संस्कार शिवरायांवर केले ना, तशी आजकालची माय आपल्या लेकरावर करत नाही. म्हणून कोणी मन तोडले की कर आत्महत्या, पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, टेन्शन आले की कर आत्महत्या. अहो झालंय का आत्महत्या करायला? अहो राजांवर पण अनेक संकटे होती, पण त्यांच्या मनात असा विचार आला नाही की आपणही करावी आत्महत्या. अहो राजा काही कपाळाला हात लावून बसली नाही, कोणाला द्वेष देत बसली नाही. ते प्रत्येक संकटातून शिकले, प्रत्येक संकटातून मार्ग काढला, म्हणूनच आज हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. सह्याद्रीला पाहून हिमालय पण लाजे, सह्याद्रीला पाहून आमच्या नसा नसात शिवछत्रपती शिवाजी राजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, हर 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 हर. Thank you.